Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे एकदम छान असे गोल गरगरीत आणि दाणेदार असे बेसनाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. तुपाचं योग्य प्रमाण घेऊन साध्या सोप्या पद्धतीने मस्त असे आपण बेसनचे लाडू बनवलेले आहेत. बघा एकदम छान असे तुम्हाला बघून कळत असतील किती छान असे आपले दाणेदार एकदम मस्त झालेले आहे. साहित्याचं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुमचे लाडू छानच होणार आहेत, मस्त झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते एक लाडू, मऊ दाणेदार मस्त असे लाडू झालेले आहेत. बघा साध्या सोप्या पद्धतीने आपण रेसिपी सांगितलेली आहे. नक्की या दिवाळीला या पद्धतीने तुम्ही बेसनचे लाडू नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम बघा एका वाटीने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे, म्हणजे साहित्याचं प्रमाण परफेक्ट होतं. इथे बघा या वाटीने मी तुम्हाला वाटी दाखवते, या वाटीने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. बघा याच वाटीने. आता त्या वाटीने मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ घरी दळून आणलेलं आहे. इथे चण्याची डाळ, इथे हरभऱ्याची डाळ चांगली 7 ते 8 मिनटं चांगली मीडियम फ्लेमवर भाजून छान अशी ही थोडीशी रवाळ भाजून दळून आणलेली आहे. बघा थोडी बेसनला रवाळ अशी दळायला लागते. 4 वाटी बेसन, त्यासाठी 2 वाटी पिठी साखर आणि त्याच वाटीने 1 वाटी तूप वितळलेलं. जास्त घट्ट तूप घ्यायचं नाही, नाहीतर तुपाचं प्रमाण जास्त होतं आणि लाडू आपल्याला व्यवस्थित वळता येत नाहीत. आता पसरट कढई घ्यायची आणि त्यामध्ये बघा त्यातलं मी 4 ते 5 चमचे तूप इथे मी घालून घेते. 3 ते 4 चमचे मी तूप घातलेलं आहे आणि कढईला असं लावून घ्यायचं सगळीकडे. आणि तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये सगळं आपलं बेसन घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. बघा कुठेसुद्धा वाढवायची नाही किंवा कमी करायची नाही. असं बेसन आपल्याला तूप घातलेलं आहे, त्या तुपामध्ये 2 ते 3 मिनटं असं मिक्स करत गुटळ्या मोडत छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय हे तूप मी या पद्धतीने मिक्स करून घेते. बघू शकताय व्यवस्थित असं गुटळ्या मोडून आपल्याला परतून घ्यायचं आहे मिक्स करत छान असं. इथे बघू शकता या पद्धतीने मी 2 ते 3 मिनटं छान असं हे गुटळ्या मोडत परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आपण जे तूप घेतलेलं आहे त्यातलं अर्धी वाटीला थोडंसं जास्त तूप मी घालून घेतलेलं आहे. बघू शकता या इथे. आता यामध्ये आपल्याला तूप छान असं व्यवस्थित मिक्स करायचं, गुटळ्या मोडायच्या आणि हलकासा सुगंध येईपर्यंत छान असं हे रंग बदलेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय तूप आपल्याला अंदाज घेतच यामध्ये घालायचं आहे, कारण सुरुवातीला बेसन तूप ओढून घेतं त्यामुळे कोरडं वाटतं आणि नंतर हळूहळू जसजसं आपलं बेसन भाजत जातं तसं हलकं होतं आणि तसतसं ते तूप सोडायला लागतं, त्यामुळे तूप जास्त दिसतं. त्यामुळे आपल्याला अंदाज घेतच तूप घालायचं आहे. बघा यामध्ये इथे बघू शकताय मी या पद्धतीने चांगलं यामध्ये मिक्स करत छान असा तूप हे परतून घेणार आहे. 10 ते 15 मिनटं छान असं आपल्याला मिक्स करून गुटळ्या मोडत हे परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय 10 ते 12 मिनिटांनंतर छान गुठळ्या मोडलेल्या आहेत आणि याचा छान असा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे आणि हलकासा रंग बदललेला आहे. आता हे थोडं कोरडं वाटतंय, त्यामुळे जे आपलं तूप राहिलेलं आहे त्यामधलं मी यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घेणार आहे. बघा इथे 2 ते 3 चमचे मी तूप घालते आणि याला छान असं मिक्स करून 5 ते 6 मिनटं चांगलं याला परतून घेणार आहे. आता तूप घातल्यानंतर याचं टेक्स्चर बदलतं बघा, जसं आपण हे परततो तसं तसं याचं टेक्स्चर बदलतं. 5 ते 6 मिनटं छान असं आपल्याला अजून याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने सतत हलवत छान असं मी 5 ते 6 मिनटं परतून घेतलेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकताय. आपला छान असं हे बेसन छान असं बेसन आपलं भाजलेलं आहे. अजून याला आपण थोडंसं कोरडं वाटते, त्यामुळे मी सगळं तूप राहिलेलं घालून घेतलेलं आहे आणि राहिलेलं तूप 2 चमचे राहिलेलं घातलेलं आहे आणि याला आपल्याला अजून 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. बेसन आपलं छान भाजलेलंच आहे, पण अजून 3 ते 4 मिनटं ह्याला मी परतून घेणार आहे. बघा छान असं जास्त आपल्याला याला परतायचं नाही, नाहीतर जास्त ओलसर होतं. बघा आपलं छान आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त ओलसर नाही, जास्त कोरडं नाही. बघा जसं जसं बेसन भाजतो तसं हे तूप सोडायला लागतं, त्यामुळे जास्त याला ओलसर करायचं नाही. बघा या पद्धतीने छान आपलं बेसन पण भाजलेलं आहे आणि मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला याला रवा टेक्स्चर देण्यासाठी यामध्ये पाण्याचा हपका देऊन घ्यायचा. या पद्धतीने बघा पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचं आणि याला छान असं मिक्स करायचं, म्हणजे पाण्याची वाफ होते आणि छान रवा टेक्स्चर तयार होतं. याला असं 2 मिनटं परतायचं या पद्धतीने. नंतर एकदा थोडंसं पाणी शिंतोडून घ्यायचं, यावर हपका द्यायचा पाण्याचा, पसरून घ्यायचं आणि थोडंसं अजून पाणी टाकायचं, याला मिक्स करून घ्यायचं. अजून 2 मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे छान असं आपलं बेसनच्या लाडवाचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा छान असं इथे बघू शकताय छान आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि हे गॅस बंद करून आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ताटामध्ये काढून आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे, कोमट करून घ्यायचं आहे. इथे मी ताटामध्ये काढून याला पसरवून घेते आणि याला असंच कोमट होईपर्यंत ठेवायचं आहे. इथे बघू शकताय छान असं मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला कोमट करून घेणार आहे. बघा इथे बघू शकताय हे छान असं कोमट झालेलं आहे आणि जास्त पण थंड करायचं नाही, कोमट असते तेव्हा त्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. इथे 1 चमचा मी वेलची पूड घातलेली आहे आणि त्यानंतर मी पिठी साखर घालून घेते. पिठी साखर आपण मोजून घेतलेलीच आहे 2 वाटी. थोडी थोडी आपल्याला अंदाज घेतच पिठी साखर घालायची आहे, एकदम घालायची नाही. आणि छान असं याला पिठी साखर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून या पद्धतीने थोडी थोडी घालून मिक्स करून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा मी व्यवस्थित पिठी साखर घालून मिक्स करते आणि चेक करून घ्यायचं आपल्याला गोड किती हवं आहे त्याच त्या अंदाजाने आपल्याला पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. इथे बघू शकताय सगळी पिठी साखर मी व्यवस्थित अशी थोडी थोडी अशी मिक्स करून घेतलेली आहे. असं आपल्याला सगळी पिठी साखर मिक्स करायला 5 मिनटं लागलेली आहेत. बघा इथे सगळी पिठी साखर घालून घेतलेली आहे. छान असं मिश्रण तयार झालेलं आहे.
पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हे मिश्रण कोमट असते तोवरच पिठी साखर मिक्स केली की याच्या गुठळ्या होत नाहीत पिठी साखरच्या आणि व्यवस्थित मिक्स करता येते. इथे बघू शकताय पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता लाडू वळून बघायचं बघा, छान असं थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळून बघायचं छान असं बघा. इथे बघू शकताय छान असं लाडू वळला जातोय. मी दाखवते तुम्हाला व्यवस्थित असं आपला लाडू बनला जातोय बघा. आपल्याला अजिबात तूप वगैरे घालायची गरज पडत नाही. जसं जसं आपण लाडू वळेल तसं आपल्या हाताच्या उष्णतेने लाडवाला तूप सुटतं आणि छान असा मऊसूद गोल गरगरीत आपला लाडू तयार होतो. इथे बघू शकता मी तुम्हाला बनवून दाखवते. छान असा आपला लाडू तयार झालेला आहे, एकदम गोल गरगरीत मस्त असा दिसत आहे. त्यावर तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावून घ्या. तुम्ही बेदाणे, मनुके, पिस्ता काहीही लावू शकता. पिस्त्याचे काप, काजू, हे मस्त आपला लाडू तयार झालेला आहे. इथे मी बेदाणे मनुके लावून घेते याच्यावर. मस्त झालेला आहे बघा. तुपाचं प्रमाण आपलं सगळं साहित्याचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता जेवढं आपण तूप घेतलेलं 1 वाटी तेवढं सगळं पुरलेलं आहे. परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. बघू शकताय मस्त आपला लाडू तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा असा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी दुसरा लाडू पण बनवून घेते. बघू शकताय तुम्ही. इथे बघा आपले लाडू पटपट असे वळले जातात बघा, छान असे होतात बघा. मिश्रण आपलं व्यवस्थित परफेक्ट असं झालेलं आहे, एकदम छान असं. आणि आपलं बेसन पण छान असं खमंग भाजलं गेलं आहे, त्यामुळे सुगंध पण छान येतोय बघा. मस्त असं पटपट आपले लाडू वळले जात आहेत, एकदम छान होत आहेत बघा. पटपट असे एकदम गोल असे होत आहेत बघा. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही बेसन लाडू बनवून बघा, तुमचे पण खमंग छान होणार. दुसरा लाडू पण असा मस्त झालेला आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती छान असे लाडू झालेले आहेत. याला पण मी वरून असं लावून घेते बघा. मस्त दुसरा पण तयार झालेला आहे. मी काढून घेते प्लेटमध्ये आणि सगळेच लाडू मी या पद्धतीने बनवून घेणार आहे बघा. छान तयार झालेले आहेत. इथे बघू शकताय त्याच पद्धतीने सगळे लाडू मी बनवून घेते बघा. मस्त तयार होतात बघा आणि झटपट असे होतात बघा, वेळ लागत नाही. छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत बघा. 10 ते 15 मिनिटात छान असे सगळे लाडू वळलेले आहेत बघा. मस्त एकसारखे सगळे आपले लाडू तयार झालेले आहेत बघा. या पद्धतीचे मी लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला हवे त्या तुम्ही आकाराचे लहान मोठे तुम्ही बनवू शकता. मस्त झालेले आहेत, गोल गरगरीत एकदम मऊ दाणेदार छान असे तोंडात टाकताच विरघळणारे असे तयार होतात आणि मस्त असे आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही या दिवाळीला या पद्धतीचे बेसनाचे लाडू नक्की बनवून बघा, तुमचे पण छानच होणार मस्त असे. आणि तुपाचा आपण योग्य प्रमाणे इथे सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, तुमचे पण लाडू छानच होतील. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.